नमस्कार श्रोते हो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या राहत्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी व समाधान आपल्याला कसे लाभेल यासाठी काय छोटे छोटे उपाय करता येतील हे सर्व मी इथे सांगणार आहे. कृपया व्हिडिओ पूर्ण पहा व आवडल्यास तसे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. पहिला उपाय असा आहे की अमावस्या व पौर्णिमा या दिवशी रात्री दही भात सुकाच घ्यायचा, एका कागदावर घ्यायचा, त्यावर हळद कुंकू घालायची आणि तो कागद आपल्या बाथरूमच्या शेजारी किंवा खिडकीत रात्रभर ठेवून द्यायचा. दुसरे दिवशी त्या कागदात जे काही उरले असेल ते सर्व गोळा करून कचऱ्यात फेकून द्यायचे. यामुळे आपल्या घरातील अदृश्य शक्ती तृप्त होऊन घरात आनंदी व समाधानी वातावरण तयार होते. दुसरा उपाय असा आहे की प्रत्येक शनिवारी व अमावस्या पौर्णिमेला गोमूत्रामध्ये थोडी हळद पावडर टाकून त्याचा पट्टा उंबरठ्याला लावावा. यामुळे करणी, देवदेवस्की, अदृश्य शक्ती, निगेटिव्ह शक्ती आपल्या घरात येत नाहीत व असल्या तर त्या घर सोडून निघून जातात. पुढचा उपाय असा आहे की कमीत कमी 5 वर्षातून एकदा किंवा शक्य झाल्यास दरवर्षी उदक शांती हा धार्मिक विधी आपल्या घरामध्ये करून घ्यावा. या विधी केल्यामुळे होते काय, तर आपल्या घरात अपघाती मृत्यू होत नाहीत. घरात ज्या मृत व्यक्ती आहेत त्यांच्या आत्म्याला सद्गती मिळते. शिवाय आपल्या घरात निगेटिव्ह शक्ती राहत नाहीत. आपल्या घरावर कुणी निगेटिव्ह शक्तींचा प्रयोग केला असेल तर तोही नाहीसा होते. घरात सुखशांती समृद्धी लाभते, घरातली प्रगती होते. हा विधी तुम्हाला जे तुमच्या घरात वास्तुशांती करतात किंवा सत्यनारायणाची पूजा करतात ते पौरोहित्य करणारे गुरुजी यांच्याकडून तुम्हाला हा उदक शांती हा विधी करून घ्यायचा आहे. तुम्हाला या विधी संदर्भात मार्गदर्शन हवा असेल किंवा हा विधी करून घ्यायचा असेल तर आमचा पौरोहित्य हाच व्यवसाय आहे, त्यामुळे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तसा मेसेज करा, मी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करू शकेन. तर जरूर हा विधी घरात करून घ्यावा. त्यानंतर शनिवारी अमावस्या ही वर्षातून फक्त 2 वेळा येते. तो दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. त्या दिवशी तुम्ही सूर्यास्तानंतर गव्हाच्या पिठाचा दिवा करायचा, त्यात तेल घालून नंतर त्यात खोबरेल तेलाची वात लावून, म्हणजे कापसाची वात करून ती खोबरेल तेलामध्ये बुडवून ती वात लावून तो दिवा तुम्हाला किचनच्या शेजारी किंवा बाथरूमच्या शेजारी ठेवायचा आहे व दुसरे दिवशी तो दिवा कचऱ्यात टाकून द्यायचा आहे. यामुळे काय होतं तर घरातील अतृप्त आत्मे सर्व निघून जातात व घरातील वातावरण प्रसन्न राहू लागते. तसेच दररोज संध्याकाळी धुपाबरोबर ओवा घरामध्ये तुम्हाला जाळायचा आहे. यामुळे घरातील जीवजंतू, अनेक कीटक ही नाहीसे होतात, सर्दी तापासारखे विकार होत नाहीत व घरातील वातावरण शुद्ध व्हायला मदत होते. नवनाथातील दुसरा अध्याय एक पुस्तक स्वतंत्र मिळते. हे पुस्तक घ्यायचे आणि ते तुम्ही घरात नियमित संध्याकाळी दिवे लागणी झाल्यानंतर देवापुढे दिवा लावल्यानंतर तो दुसरा अध्याय तुम्ही कायमस्वरूपी वाचायचा आहे की घरातील त्यामुळे कर्ज कमी होतात, घरातील पैशाचा इन्कमचा मार्ग सापडतो, घरातील बेकार मुलांना नोकरी लागते व उसने कर्जाऊ नेलेले पैसे आपल्या घरी पुन्हा माघारी येतात, घरातला खर्च आटोपशीर राहतो, कमी होतो, पैसा स्थिर राहायला मदत होते. यासारखे हे छोटे छोटे उपाय तुम्ही सहज आपल्या घरामध्ये करू शकता आणि या व्यतिरिक्तही अनेक भरपूर उपाय आहेत, ते आपण पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये जरूर पाहू. कृपया माझ्या ह्या व्यंकटेश ज्योतिष चॅनेलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. या चॅनेलवर तुम्हाला नियमित धार्मिक उपाय, सण समारंभ यांची माहिती तसेच जीवनात येणाऱ्या अनेक अडचणीबद्दल योग्य मार्गदर्शन, उपाय, तोडगे मी नेहमी आपल्याला वारंवार यात सुचवत असते, त्याचा तुम्ही जरूर लाभ घ्या. धन्यवाद.